Beed citizen live update.
शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बशीरगंज चौकापर्यंतचा रस्ता पाहून प्रत्येकजण नगरपालिकेच्या नावाने खडे फोडू लागला आहे. आतापर्यंत निव्वळ विकासाच्या गप्पा मारणाऱ्या नेत्यांविरुद्धही संताप व्यक्त होऊ लागलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बशीरगंज चौक या रस्त्यावर तब्बल एकशे सतरा खड्डे पडले आहेत. हे खड्डे पाहून खरंच या जिल्ह्याचे ठिकाण असलेल्या बीडचा रस्ता आहे का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषद आणि नगर परिषदेला नगरपालिकेला जोडणारा हा मेन रोड आहे. मात्र याच रोडवर गुडघ्या एवढे खड्डे पडलेले आहेत. रोड कमी आणि खड्डेच जास्त असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र या खड्ड्यांविषयी कोणीच बोलायला तयार नाही. नगरपालिकेने आधीच हात वर केले आहे. तर जे प्रत्येक वेळी पाच पंचवीस जणांना मुंबईला घेऊन जातात, नेत्यांना भेटतात, त्यांनी सुद्धा बघू करू अशा गप्पा सुरू केल्या आहेत. बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी सभागृहात अनेक लक्षवेधी मांडल्या. मात्र सर्वसामान्यांशी निगडीत असलेल्या या रोडच्या कामासाठी काहीच केल्याचं दिसून येत नाही. डॉक्टर योगेश क्षीरसागर हे उपमुख्यमंत्री अजितदादांच्या जवळचे आहेत. मात्र त्यांना सुद्धा या रस्त्याच्या कामासाठी बजेट तर सोडाच, किमान खड्डे बुजवण्यासाठीही निधी आणता येत नाही, याचेच आश्चर्य वाटते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांना शहरातील प्रश्नांचे देणे घेणे नाही. पद मिळाल्यापासून त्यांनी सामान्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले आहे. एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शफीक भाऊ यांनी नगरपालिकेची तयारी सुरू केली आहे. मात्र लोकांना होणारा प्रचंड त्रास त्यांना सुद्धा दिसत नाही. विशेष म्हणजे त्यांच्या पक्षाच्या जिल्हा कार्यालयाकडे याच रोडने यावे लागते, तरीही त्यांचे याकडे दुर्लक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शेख निजाम यांचेही या रस्त्याकडे दुर्लक्ष आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप, सचिन मुळूक हे मुंबईत जाऊन नेत्यांच्या उपस्थितीत अनेकांचे प्रवेश करून घेण्यात व्यस्त आहेत. त्यामुळे त्यांना या रोडची समस्या चुकून सुद्धा दिसत नाही. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख उल्हास गिराम पाटील हे फक्त पक्ष आदेशावरूनच आंदोलने करतात, मात्र त्यांना शहरातील समस्यांचा विसर पडल्याचं दिसून येत आहे. फारुख पटेल आणि अमर नाईकवाडे दर तीन महिन्याला मुंबईला जाऊन नेत्याला निवेदने देतात, पाच पंचवीस जणांना सोबत घेतात, फोटो काढतात आणि बीडमध्ये परत येतात. त्यांनाही या रोडमुळे लोकांचे होणारे हाल दिसत नाहीत. भाजप नेते सलीम जहांगीर यांनी बीडच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवून दहा हजार मते घेतली. त्या दहा हजारातील किमान शंभर जण तरी त्याच रोडने ये जा करतात. त्यांचे सुद्धा सलीम जहांगीर यांना भान राहिले नाही. विशेष म्हणजे सलीम जहांगीर यांच्या ऑफिस समोरच पंधरा ते वीस मोठे मोठे खड्डे पडले आहेत. त्यांनी एखाद्या गुत्तेदाराला फोन लावला तर दहा गुत्तेदार त्यांच्या दारासमोर उभे राहतील, परंतु त्यांनाही लोकांची काळजी नाही. नेता जिल्ह्यात आला की मागे पुढे करायचे आणि नंतर मात्र लोकांच्या समस्यांकडे बघायचं सुद्धा नाही. हे भाजप पदाधिकाऱ्यांचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे या रोडवर पडलेल्या खड्ड्यांचं कोणालाच काही देणं घेणं नाही. सगळ्यांना वरचं राजकारण करत नेता म्हणून मिरवायचं आहे, परंतु वेळीच अशा समस्यांकडे लक्ष न दिल्यास या सर्वच नेत्यांना येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत मोठा फटका बसू शकतो, असं नागरिकांमधून बोलल्या जात आहे. Citizen live update साठी शेख वसीम, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.